उद्या 1 नोव्हेंबर रोजी बेळगावमध्ये सीमावासीय काळा दिवस पाळणार आहेत. उद्या शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने सुद्धा सीमावासीय मराठी बांधवांसोबत काळा दिवस पाळण्यासाठी बेळगावला जाणार आहेत. शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांच्यासह ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय पवार आणि विजय देवणे हे सुद्धा बेळगावमध्ये जाण्यावरती ठाम आहेत. तिघांना बेळगाव जिल्ह्यामध्ये प्रवेशबंदीचे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही मराठी बांधवांसाठी बेळगावमध्ये जाणार यावरती सर्वच ठाम आहेत. मराठी बांधव दरवर्षी शांततेमध्ये काळा दिवस पाळतात आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा रोखू नये असं खासदार माने यांनी आवाहन केलंय.
मराठी माणसाची गळीचेपी करावी या भावनेतनं मराठी माणसाला महाराष्ट्रातल्या तिथं न येऊ देणं, किंबहुना तिथल्या लोकांना सुद्धा हा दिन साजरा न करू देणं, याच्यासाठी कर्नाटक शासन अरेरावीची या ठिकाणी भूमिका घेते, मुजोरीची भूमिका घेते आणि महाराष्ट्र मुजोरी न ऐकून घेणारा, सामान्य माणसाच्या, मराठी माणसाच्या पाठीशी उभा राहणारा आमचं राज्य आहे. राज्याचे आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः या ठिकाणी उद्या काळा दिन साजरा करण्यासाठी कर्नाटकाला जाणार आहे. बेळगावमध्ये आमच्या बांधवांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहे.